आपण पाहत आहात live S news. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
गावची मालकीन त्याचप्रमाणे तुझो गाव तुझो अधिकार तुझी चतुर्सीमा समजता. हा विशाल परब देवा सुपुत्र लेकरू तुझ्याकडे येऊन देवा आज मराठ्या ज्या अर्थी तुझ्या आज गावात चतुर्सीमेत आज मी खुटी मारली मठी हात जोडलेली असे मी कायमस्वरूपी तुझ्या लेकरा लेकरू आज तुझा असं. अर्थात ज्या राजकारणाप्रमाणे मी निवडणुकीत उभं राहिलेलो असं ह्याप्रमाणे देवा माझ्या गाव देवते समोरून तुका देवी वस्तीचान देवतेक सांभाळून आणि माझ्या कुळाच्या देवतेक धरून देवा मराठा तुका अमृताचा फळ पेड्याचं नवस दिलेले असे मी आज निवडणुकीत उभं राहिलेलो असं. ह्याच्या कोणाचा काहीतरी आज मराठा वजन बोलणार काहीतरी मानसिक तांत्रिक बाब वाचली तर देवी सगळी माझी बाजू करून माझी आज मराठा जो काय मी उभं राहिलेलो असं तो प्रत्येकी लेकरा एका मता विचारात माझ्या मागे असो. त्याप्रमाणे देवा आज वजनाचा घडा आहे ह्याच्याबद्दल तुझ्याकडे हात जोडणी असा ही तोंडी माझ्या हाती धरून पुढे माझ्या आज मराठा कर्तृ दिशेकडे वजनाकडे तू देव माका सामील जावा बळे मी भरघोस मतान आज मराठा निवडून येऊ गोय. मी निवडून दिले काय मी तुझ्या मर्यादी माझा मर्यादीप्रमाणे तुझ्याकडे मी भेटे घेतले त्यावेळी मी तुझ्याकडे पूर्णपणे हात माझो असा असा हात लेकरू अंतस्करणापासून तुझ्याकडे हात जोडून मागणी मागता ही मागणी माझी परिपूर्ण करू होय. देवा मी भरघोस माता निवडून येऊ होय. झाली आज मराठा माणुसकी माता घालवून येऊ होय. वाद विवाद न होता अशा तऱ्हेने देवा सगळा माझा घडावा याच्याबद्दल तुका अमृताचा फळ देऊन सांगणं करते सांगणं हातीत धर आणि माझ्या निवडणुकीत मी उभं राहतोय त्या ठिकाणी प्रत्येकाचा मन वळून माका भरघोस मतान देवा निवडून माझी पाठीशी तुझ्या हात असा देवा असं त्या लेकराचं म्हणता.
येऊन येणार कोण?
Live S News, live S news, Mahesh Lakhe, Sawantwadi.